शिवप्रेमींसाठी खरं तर ही मोठी बातमी आहे. आज साताऱ्यात इंग्लंडवरून आणलेल्या शिवकालीन वाघनखांचं दर्शन आणि वाघनखं ठेवण्यात येणाऱ्या दालनाचं उद्घाटन होणार आहे. तर या ठिकाणीच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि काही वेळातच या ठिकाणी उद्घाटन देखील होणार आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सगळेच जे आहेत ते तिथं पोहोचलेले आहेत. सोहळ्याचं खरं तर काही वेळातच सोहळा सुरू होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं लंडनहून मुंबईत दाखल झालेली आहेत आणि त्याचीच आपण ती दृश्य पाहतोय थेट साताऱ्यातून. स्वागत सोहळा खरं तर आता पार पडतोय. शिवरायांची वाघनखं भव्य दिव्य स्वागत सोहळ्यात केलं जाते आणि या स्वागत सोहळ्याचं खरं तर आयोजन आज करण्यात आलेलं आहे. यानिमित्त पुरातत्व विभागाकडून छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात शिवशस्त्र शौर्य गाथा प्रदर्शनाचं खरं तर आयोजन करण्यात आलंय आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे देखील पोहोचलेले आहेत. लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये असलेल्या वाघनखांना ऐतिहासिक महत्त्व आहे आणि ही वाघनखं 3 वर्षासाठी खरं तर भारतात आणण्यात आली आहे. साताऱ्यातील संग्रहालयात ती पुढील 10 महिने इतिहासप्रेमींना पाहता येणार आहेत आणि त्याचं स्वागत सोहळा खरं तर आज होतोय आणि या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते हजर आहेत. इंग्लंडहून आलेली वाघनखं आता इतिहासप्रेमींना पाहता येणार आहे. ती या ठिकाणी दोन्ही राजे देखील उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवेंद्र राजे आणि उदयनराजे देखील इथं उपस्थित आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये या वाघनखांना खरं तर ऐतिहासिक महत्त्व आहे. ही वाघनखं 3 वर्षासाठी भारतात आणण्यात आलेली आहेत.
ए, पुढे जाऊ नका.
शिवरायांची वाघनखं महाराष्ट्रात आलेली आहेत आणि या स्वागत सोहळ्याचं खरं तर थेट साताऱ्यातून दृश्य आपण पाहतोय. साताऱ्यात मोठ्या प्रमाणात स्वागत सोहळा होतोय. आजपासून ती वाघनखं इतिहासप्रेमींना पाहता येणार आहेत.
Zee 24 Taas.